नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आपण घटस्थापनेच्या शुभ मुहूर्त व तसेच घटस्थापना कोणत्या वेळेत केल्याने आपल्याला त्याचे शुभफळ मिळेल, तसेच घरच्या घरीच घटस्थापना कशी करावी व 9 दिवस कोणत्या देवीची कोणत्या दिवशी पूजा केली जाईल व तसेच नवरात्रीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. यंदा हा मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 पासून ते 7:12 असेल. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असेल. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपाची पूजा केली जाते. देवीच्या 9 रूपाची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून 4 वेळा साजरा केला जातो. गुप्त नवरात्र दोनदा साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र असे म्हणतात. जाणून घेऊया नवरात्री कधीपासून सुरू होतीये, घटस्थापना मुहूर्त आणि पूजा साहित्याविषयी. पितृपक्ष संपला की अनेकांना वेध लागतात ते नवरात्रीचे. नवरात्र उत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपाची पूजा केली जाते. देवीच्या 9 रूपाची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून 4 वेळा साजरा केला जातो. गुप्त नवरात्र दोनदा साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र असे म्हणतात. जाणून घेऊया नवरात्री कधीपासून सुरू होतीये, घटस्थापना मुहूर्त आणि पूजा साहित्याविषयी. शारदीय नवरात्री 2024 कधी आहे? हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होईल. यंदा ही तिथी 2 ऑक्टोबरला दुपारी 12:18 सुरू होईल, तर 4 ऑक्टोबरला पहाटे 2:58 संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री ही 3 ऑक्टोबरपासून सुरू होईल. घटस्थापना मुहूर्त. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. यंदा हा शुभ मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 ते 7:12 असेल. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असेल. शारदीय नवरात्री कलशस्थापना पूजा पद्धत. शारदीय नवरात्रीच्या आधी घराची साफसफाई करा. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. मंदिर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करा.
उत्तर किंवा ईशान्य दिशेला कापड ठेवून त्यावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. तसेच कलश स्थापनेसाठी एक मातीचे भांडे घ्या. त्यानंतर त्यात धान्य घाला. याशिवाय तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी आणि गंगाजल टाकावे. कलशावर धागा बांधा, त्यावर कुंकवाने स्वस्तिक बनवा. तसेच कलशात अक्षदा, सुपारी आणि नाणे ठेवा. नंतर कलशावर चुनरी बांधून नारळ ठेवा. विधीनुसार देवीची पूजा करावी. सुपारी, फळे आणि मिठाई अर्पण करा. दुर्गा सप्तशती पाठ करा. शेवटी आरती करून प्रसाद वाटा. शारदीय नवरात्री 2024 तिथी. दिवस पहिला 3 ऑक्टोबर गुरुवार घटस्थापना, शैलपुत्री पूजा. दिवस दुसरा 4 ऑक्टोबर शुक्रवार ब्रह्मचारिणी पूजा. दिवस तिसरा 5 ऑक्टोबर शनिवार चंद्रघंटा पूजा. दिवस चौथा 6 ऑक्टोबर रविवार विनायक चतुर्थी. दिवस पाचवा 7 ऑक्टोबर सोमवार कुष्मांडा पूजा. दिवस सहावा 8 ऑक्टोबर मंगळवार स्कंदमाता पूजा. दिवस सातवा 9 ऑक्टोबर बुधवार कात्यायनी पूजा. दिवस आठवा 10 ऑक्टोबर गुरुवार कालरात्री पूजा. दिवस नववा 11 ऑक्टोबर शुक्रवार दुर्गाष्टमी महागौरी पूजा शारदीय. दिवस दहावा 12 ऑक्टोबर शनिवार नवमी हवन, दुर्गा विसर्जन, विजयादशमी, दसरा, शस्त्रपूजा. तर मंडळी, अशा प्रकारे आपण नवरात्रीची पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजेच विजयादशमीपर्यंत संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तसेच घटस्थापनेचे शुभ मुहूर्तही पाहिलेले आहे. आशा आहे ही माहिती तुमच्या नक्कीच कामी येईल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिवारामध्येही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही शुभमुहूर्त व संपूर्ण माहिती मिळू शकेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.